पंच कमिटीने इशारा केलेला आहे. घोडे बघा, तिथूनच घोडे सुटलेत अतिशय वेगाने. घोडागाडीचा स्पेशल गट आहे. या गटामध्ये 5 एका घोडागाडी आपण पाहूया आणि 5 मध्ये कोण मानकरी ठरणार. खरं तर हौशी कलाकारांना सुद्धा इथे संधी दिली जाते आणि आपण ते चित्र या व्यासपीठावर, या मंचावर आपण पाहतो. त्यासाठी खूप खूप धन्यवाद असतील या स्पर्धेचे मुख्य आयोजक आदरणीय अमित दादा नाईक यांना. त्यांच्या वतीनं भव्य दिव्य अशी ही शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय.
या स्पर्धेसाठी पैशाच्या रूपाने बक्षीस ठेवलेलं आहे, पण ज्या इथे ढाल आपल्याला दिसतात त्या ढालीचं वैशिष्ट्य असं आहे की ते आद्यच्या स्मृतीसाठी आपण ठेवलेली आहे. मग ती स्मृती जागी राहावी त्याच्यासाठी ढाल सुद्धा तेवढीच ती चांगल्या प्रतीची आहे की ती कितीतरी वर्ष आपल्याकडे राहणार आहे. तर ह्या ढालीचं चांगलं संरक्षण करा, आपल्याकडे मोमेंटो म्हणून हॉलमध्ये लावून घ्या. ही ढाल 2 वर्षात खराब होणारी नाही, चांगल्या प्रतीची आहे अशी मी विजेत्यांना विनंती करतो. ढालीचा मान राखा, घरात व्यवस्थित ठेवा, मोमेंटो असायला पाहिजे, प्रत्येक वेळी आपल्याला आद्यचं नाव दिसायला पाहिजे, त्याच्यासाठी महागडी महागडी ढाल ठेवलेली आहे. किंमत घेता येत नाही मला, पण खूप महागडी आहे. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद देतो अमित दादांना, त्यांच्या माध्यमातून आज भव्य दिव्य आयोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. तत्पूर्वी पारंपरिक हौशी बैलगाडी संघटना सारळपूल इथे जर आपण पाहिलं तर एक बॅनर लावलेला आहे आणि त्याच्यावर भावपूर्ण श्रद्धांजली असं टाकलेलं आहे. खऱ्या अर्थानं रसिक प्रेक्षकांना सांगू इच्छितोय, स्वर्गीय बली नाना वार्डे, स्वर्गीय दामूशेठ वार्डे, स्वर्गीय लक्ष्मण कडवे माजी मंत्री आहेत, त्याचबरोबर स्वर्गीय शशीभाई वार्डे, स्वर्गीय तुकाराम पाटील, स्वर्गीय अशोक नाईक, स्वर्गीय बलिदादा कडवे, स्वर्गीय अंकुश शेठ वार्डे या सर्वांना मी धन्यवाद देतोय. त्यांनीही खऱ्या अर्थानं भव्य दिव्य असं आयोजन या ठिकाणी सुरुवातीपासून, ज्याला पारंपरिक आपण शब्द वापरतो, ही स्पर्धा खऱ्या अर्थानं त्यांनी चालू ठेवली या मैदानामध्ये आणि आज ती स्पर्धा पुढे नेण्याचं काम मात्र आपण पाहतोय सन्माननीय अमितदादा नाईक यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. त्यांना मी धन्यवाद देतोय. कारण मित्रांनो, एखाद्या स्पर्धेचं आयोजन करायचं ते फार कठीण असतं. आयोजन आणि नियोजन जर आपण पाहिलं तर फार गोड असं आयोजन नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद देतोय. कारण खऱ्या अर्थानं आता पाटलांनी सांगितलं की ज्या ढाल आहेत त्या आपल्या हॉलमध्ये किंवा आपल्या घरामध्ये आपण व्यवस्थित चांगल्या जागी ठेवा.
तर मित्रांनो, एखादा चषक एखाद्या स्पर्धेमध्ये आपल्याला मिळतो किंवा एखादा अँकरिंग करतो किंवा एखाद्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक द्वितीय क्रमांकासाठी येतो, त्यावेळेला त्याचं मोल खूप मोठं असतं. पैशाने ते मोल कधीही करता येत नाही. तर निश्चितच सांगू इच्छितो, ह्या ज्या ढाल आहेत ह्या खूप सुंदर आहेत आणि अर्थातच बक्षीस हे बक्षीस असतं. मग 1 रुपयाचं जरी बक्षीस असेल किंवा 10,000चं असेल तर बक्षिसाचं मोल कधी होत नाही. तर निश्चित धन्यवाद देतोय. पाटील, 1 मिनिट थांबवतो तुम्हाला, सायकल स्वार डिक्लेअर करतोय. आपण पाहूया सायकल स्वार जे आलेले आहेत त्याच्यामध्ये आपण पाहूया प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय प्रांजल पाटील मुले, अभिनंदन. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय देवर्षी पाटील पेन, तर तिसऱ्या क्रमांकाला सनीत पाटील मुले हा मानकरी ठरलेला आहे. खूप खूप अभिनंदन तुमचं विजय स्पर्धकांचं. तदनंतर आपण पाहतोय एका घोडागाडी स्पेशल गट गेलेला आहे, याच्यामध्ये 5 स्पर्धक आहेत.
आजची स्पर्धा ही गेले काही वर्ष अमित नाईक आणि त्यांचा मुलगा आद्य नाईक जरी लहान होता तरी ही स्पर्धा भरवत आहेत. गेल्या वर्षी आपण ह्याच दिवशी इथे आद्यचा वाढदिवस साजरा केला आणि आज तो इथे नाही आहे, एक दुःखाची गोष्ट आहे. पण त्याच्या नावाने अमित नाईक ही त्यांची बैलगाडी स्पर्धेमध्ये हाकलत असतात. जिथे जिथे स्पर्धा असेल तिथे तिथे आद्य हा आपल्याला नसला तरी दिसणार आहे, कारण डोळ्यासमोर तो दिसणारच. प्रत्येक वेळी तो स्टेजच्या जवळ येतो, बक्षीस घ्यायला येतो. पण जरी तो आज नसला तरी ज्यावेळी इथे कुठे बक्षीस घ्यायला असेल किंवा इथे असेल तेव्हा तो सावलीप्रमाणे आपल्याला दिसणार आहे. त्याच्या आठवणी कायम राहणार आहेत. प्रत्येक स्पर्धेत त्याची गाडी असणार आहे आणि त्याच्या नावाने ही गाडी असणार आहे. तर त्याच्याविषयी बोलू तेवढं कमीच आहे. धन्यवाद.
निश्चितच आद्यच्या खूप आठवणी आहेत. मागच्या वर्षी सुद्धा निवेदक समालोचक मी असताना या ठिकाणी आपण आद्यचा वाढदिवस साजरा केला होता. मित्रांनो, आद्य जरी आज आपल्यात नसला तरी प्रत्येक ठिकाणी त्याची गाडी आणि जन्माला आल्यापासून जर आपण पाहिलं तर कला क्रीडा क्षेत्रावर ज्यांनी भरभरून प्रेम केलं असे आमचे अमित दादा नाईक यांनी आद्यच्या नावानेच स्पर्धा भरवल्या. मग आद्य सप्लाय मातृली हा क्रिकेट संघ असेल किंवा मग बैलगाडी शर्यत असेल, अगदी प्रत्येक ठिकाणी आद्यचं नाव हे आपल्याला पाहायला मिळालं. तर निश्चितच त्याच्या आठवणी आहेत. अगदी प्रत्येक गटामध्ये मी तुम्हाला त्याच्या आठवणी सांगणार आहे. तर आपण या ठिकाणी पाहूया जो स्पेशल गट एका घोडागाडीचा होता तो धावून परत आलेला आहे. पाहूया परतीच्या मार्गावर येत असताना अजून मला वाटतं एक सफेद रंगाचा घोडा अजून पाठीमागे आहे. ही घोडागाडी अजून 2 घोडागाडी मागे आहेत. तर निश्चित ते आल्यानंतर आपण पुढचा गट घेणार आहोत. पुढच्या गटाची अनाउन्समेंट मी करून ठेवतोय. घाई करू नका, सर्व गाड्या आल्याची खात्री करा आणि तदनंतर मात्र गाड्या पुढे आणायच्या आहेत.